नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं पुन्हा एका नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, चार महामार्ग जाणार आहेत नंदुरबार जिल्ह्यातून, तर दोन महामार्गाची ही कामे सुरू झालेली आहेत. तर एक चौपदरीकरण रस्ता होत आहेत आणि त्यात तीन उड्डाणपूलही मंजूर झालेले आहेत. मित्रांनो, कुठलंही जरी शहर हे डेव्हलप होण्याचं म्हटलं तर त्याला महत्त्वाचं कारणीभूत असतं ती म्हणजे दळणवळणची सुविधा. आणि दळणवळणची सुविधा तेव्हा चांगली होत असते जेव्हा त्या शहराला जोडले जाणारे जे महामार्ग असतील तर ते चांगले असतील. सगळ्या दिशाकडून महामार्ग जरी जोडले जात असतील तर त्या शहराला, तर त्या शहराचा विकास हा खूप झपाट्याने होत असतो आणि तिथं रोजगार निर्मिती होत असते. मोठमोठ्या कंपन्या अशा शहरांमध्ये इन्व्हेस्टमेंट करतात दळणवळणची सोयी सुविधा बघून, त्यामुळे तिथं रोजगार उपलब्ध होतो आणि रोजगार उपलब्ध झाल्यानंतर तिथं जे स्थायिक जी जनता असेल तर त्याचा हा डायरेक्टली बेनिफिट मिळत असतो. असंच नंदुरबारसोबत होणारे नंदुरबारमधून चार महामार्ग जात आहेत, त्यामुळे नंदुरबार जिल्ह्याची जी दळणवळणची सोयी सुविधा आहे तर तिच्यामध्ये खूप इम्प्रूव्हमेंट होणार आहे मित्रांनो. तर नंदुरबारच्या याच महामार्गाच्या बाबत मी एक अपडेट आणलेली, तर ती अपडेट आपण या व्हिडिओमधून सविस्तर पाहणार आहोत. त्यासाठी चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. आपण अशाच महत्त्वपूर्ण अपडेट्स आपल्या चॅनलवर नेहमी घेऊन येत असतो मित्रांनो. 15 मार्च 2025 नंदुरबार जिल्हा मुख्यालयाचे शहर आणि गुजरात व मध्य प्रदेश राज्याच्या सीमेवर असलेले नंदुरबार आता महामार्गाचे हब ठरू पाहत आहे. शहराला जोडण्या जाणाऱ्या चारही भागातील रस्ते हे महामार्ग म्हणून जोडले जात आहेत, त्यामुळे दळणवळणाला गती येईल व शहर विकासालाही चालना मिळणार आहे. नंदुरबारमधून जाणाऱ्या उधना जळगाव रेल्वे मार्गाची चौपदरीकरण प्रस्तावित असल्याने नंदुरबारचे महत्त्व हे वाढणार आहे. त्यानंतर शेवाडी नेत्रंग 753 बी हा चौपदरी महामार्ग, त्यानंतर विसरवाडी शेंदवा 752 जी, त्यानंतर सोनगीर नंदुरबार आणि सोलापूर अहमदाबाद धरणगाव धानोरा राज्यमार्ग या महामार्गाचे काम प्रगतीपथावर आहे. सर्वच महामार्ग हे सिमेंट कॉन्क्रीटचे होणार आहेत व वर्ग नगरपालिका त्यामुळे असल्याने विकास निधी पुरेसा मिळत नव्हता. जेव्हा क वर्ग नगरपालिका नंदुरबारला होती त्यामुळे विकास निधी हा मिळत नव्हता मित्रांनो. त्यानंतर जिल्हा निर्मितीनंतर जिल्हा मुख्यालयाचे शहर होताच विकास होऊ लागला. खानदेशातील विकसित शहरात नंदुरबारचा उल्लेख केला जातो मित्रांनो. त्यानंतर नंदुरबार ते तळोदा या मार्गाच्या चौपदरीकरणासाठी जमीन अधिग्रहणाचे काम सुद्धा पूर्ण झालेले आहे. नंदुरबार शहरास तालुक्यातील जमीन आणि तळोदा तालुक्यातील जमीन अधिग्रहित केली गेली आहे. मधला टप्पा हा गुजरात राज्यातील येतो. तापीवरील हातोडा पूल देखील दोन्ही राज्यात येतो, त्यामुळे त्यालाही चालना मिळणे आवश्यक आहे. ते काम झाल्यास 2 वर्षात चौपदरीकरण पूर्ण होऊ शकते मित्रांनो. त्यानंतर निधी वेळेवर उपलब्ध व्हावा यासाठी मंजूर कामांना निधी वेळेवर उपलब्ध व्हावा अशी अपेक्षा व्यक्त होत आहे. कोडदा खेतिया मार्ग अनेक वर्षापासून रेंगाटला होता. विसरवाडी कोडदा हा पहिला टप्पा अद्याप सुरू होऊ शकला नाही मित्रांनो.
त्यानंतर शेवाडी नेत्रंग विसरवाडी शेंदवा महामार्ग जो आहे त्या मुंबई आग्रा महामार्गापासून निघालेला सोनगीर दोंडाईचा नंदुरबार हा नवीन महामार्ग मंजूर झाला आहे. त्याचे काम देखील सुरू करण्यात आले आहे. दोंडाईचा ते नंदुरबार दरम्यान 3 टप्प्यात हे काम मंजूर असून 2 टप्प्यांमधील कामाला सुरुवातही झालेली आहे. मित्रांनो, पूर्वी या महामार्गाचे चौपदरीकरण मंजूर होते. वाहतुकीचा भार कमी आणि खाजगी जागा अधिग्रहित करणे या दोन बाबींमुळे चौपदरीकरण करण्याऐवजी 18 मीटर रुंदीचा काँक्रिटीकरणाचा हा महामार्ग राहणार आहे. 2 वर्षात त्याचे काम पूर्ण करण्याचे नियोजन आहे. यात 2 मोठे व 10 पेक्षा अधिक लहान पूल होणार आहेत. महामार्गातील सर्व गावांना सेवा रस्ता राहणार आहे. शेवाडी नेत्रंग महामार्गाचे पहिल्या टप्प्याचे अर्थात शेवाडी फाटा ते नंदुरबारपर्यंतचे काम 70% झाले आहे. नंदुरबार ते तळोदापर्यंत हा महामार्ग चौपदरी होणार आहे. मित्रांनो, या दरम्यान काही भाग हा गुजरात राज्यातून जाणार असल्याने तिथे भूसंपादनाची प्रक्रिया अडकली असल्याने विलंब होत आहे. शहरातूनच महामार्ग जाणार असल्याचे वळण रस्त्यावरचे चौपदरीकरण केले जाणार आहे. मित्रांनो, तर अशा पद्धतीने जे हे 4 महामार्ग नंदुरबारला जोडणार आहे, तर त्या 4 महामार्गांची जी प्रोग्रेस होती तर ती प्रोग्रेसबद्दल ही अपडेट मी तुमच्यासमोर घेऊन आलो होतो. मित्रांनो, तुम्हाला जरी हा व्हिडिओ आवडला असेल तर हा व्हिडिओ जास्तीत जास्त मित्रांपर्यंत नक्की फॉरवर्ड करा. अशाच महत्त्वपूर्ण अपडेटसाठी आपलं चॅनल देखील सबस्क्राईब करून ठेवा. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओवर. तोवर जय हिंद, जय महाराष्ट्र. मित्रांनो.